हो, तू म्हणालास तसा विटांवरचा हक्क काढून घेतलाय. भिंतीवर ठोकलेले खिळे, त्यावर लटकणारे आपल्या अस्तित्वाचे पुरावे काढून घेतलेत. झुंबर विझवून स्वप्नांचे छतही मोकळं केलंय. पण मेंदूचे काही कप्पे अजून मोकळे होत नाहीयेत. उंबरठ्यावर ठोकलेलं स्वस्तिक, बेसिनजवळचा मनी प्लांट, तुझ्या माझ्या फोटो फ्रेमची मोकळी जागा, पहिल्या पगारात भिंतीत कोरलेलं सनमायकाचं कपाट हटवादी वागताय. तू म्हणतोस कशातही गुंततेस. हो, खरंय. भिंतींना बोलता येत नाही ते बरंय, नाहीतर भिंती म्हणाल्या असत्या, माणूस नावाची जमात फक्त आडोशानी राहते. माणूस नावाची जमात फक्त आडोशानी राहते. घर म्हणजे काय हे साऱ्यांनाच कुठे कळते?